आता लक्षात घ्या की ज्या गोष्टीसाठी आपण धडपडतो म्हणजे प्रपंचासाठीच ना, नाही का? ज्या गोष्टीसाठी आपली धडपड असते जीवात्म्याची, कशासाठी असते? प्रापंचिक वस्तूसाठी. त्याची किंमत काय? काहीच नाही. आता आपण गेलो, आप मर गए दुनिया डूब गई, प्रपंच राहिला, आपल्या हाताला संपला, नाही का? पण या प्रपंचामध्ये आपण इतके गुरफटून पडलो, इतके गुरफटून पडलो, संत त्याचं वर्णन करतात की तुम्ही प्रपंच जाणत नाही, न जाणा प्रपंच तुम्ही नासिवंत म्हणून निवांत बैसले ती. काळ तुम्हावरी घालो पाहे उडी, त्याची परवडी आल्यावरी. त्याची वेळ आल्यानंतर काळ मात्र तुमच्यावर उडी घालण्यासाठी टपून बसलेला आहे. माय बापो, लक्षात घ्या, लक्षात घ्या. मग हा प्रपंच संपणारा आहे, तुटणारा आहे, फुटणारा आहे, नासणारा आहे. याच्या माध्यमातून तुम्हाला अलौकिक गोष्ट प्राप्त करायची आहे. काय प्राप्त करायची आहे? प्रपंचामध्ये येऊन तुम्ही प्रपंचाचीच मागणी करता, बरोबर आहे? देवाकडे गेले, काय मागतो आपण? कल्पना करा, काय मागतो? प्रापंचिकच वस्तू. कोणी मुलगा मागतो, कोणी मुलगी मागतो, कोणी सत्ता मागतो, कोणी संपत्ती मागतो, कोणी पैसा, भाग भांडवल काय असेल. हे सगळं ज्यावेळेस आपण मागतो तर मागतो काय भगवंताला? प्रपंच. लक्षात घ्या. भगवंताची काय इच्छा आहे? स्वतःच्या स्वरूपाची प्राप्ती याला द्यावी, चिरकाल टिकणारी गोष्ट याला द्यावी, कधीच न संपणारा आनंद याला द्यावा. पण गंमत अशी होते की आपण मागतो त्रोटक आणि बारीक गोष्टीमध्ये आपण समाधानी आहोत. देव काय द्यायला बसले माहिती आपल्याला? देव आपल्या पदरामध्ये ब्रह्मांड टाकायला बसले. काय टाकतायत? ब्रह्मांड. आपण काय मागतो? देवा गाडी द्या, नाही गाडी भेटली तर बरं होईल, घर भेटलं तर बरं होईल, घर झालं तर बरं होईल. प्रापंचिक गोष्टी मागतो. स्वामी चक्रधर महाराज त्या कनाशीच्या ब्राह्मण, फार सुंदर लीळा आहे, तुम्ही ऐकली असेल. कनाशीचा ब्राह्मण देवाची भक्ती केली, देवाची आराधना केली, सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभू त्या कनाशीला गेले आणि गेल्यानंतर त्यालाही खूप चांगलं वाटलं. देवाची दिव्य दैदिप्यमान श्रीमूर्त पाहिली, पाहिल्यानंतर पिवळी धमक सोनेरी काया, तप्त सोना, तापलेल्या सोन्यासारखी दिसणारी भगवंताची श्रीमूर्त बघितली, आनंदित झाला आणि देवाची सेवा केली. घरून काही वस्तू आणल्या, देवाची पूजा केली आणि देवाचं सगळं आदरातिथ्य केल्यानंतर भगवंत खुश झाले. देवाला भोजन दिलं, अगदी सगळं आवडीपूर्वक सगळं केलं. आणि मग देव म्हणले, देव प्रसन्न झाले, म्हणले काही मागा. काय मागावं त्यांनी? सुने हाती तक्रभात द्यावा. काय म्हणतो तो? आता वाक्य फार फार हुशार आहे. हुशार माणसं लय हुशार असतात, म्हणजे मागताना फार जबरदस्त डोकं चालवून मागतात ते. सुने हाती तक्रभात द्यावा म्हणजे त्याला नव्हतं पोरग. तक्रभात म्हणजे ताक आणि भात. म्हणजे ताक द्यायचं म्हणजे गाई म्हशी देणं आलं नाही का? डायरेक्ट काही देऊ काय म्हणजे काय एखाद्या दूध डेअरीहून त्याला ताक भात आणून थोडंच देणार आहे, किंवा तांदळाचा कट्टा घेऊन जावा असं थोडंच म्हणणार आहे. भात मागतोय म्हणजे याचा अर्थ शेती मागितली त्यांनी. किती हुशार आहे तो, आपल्याला नसतं जमलंय. ब्राह्मण आहे ना शेवटी, लक्षात घ्या. नावं ठेवू नका ब्राह्मणाला, आपले डोके खराब आहे. हा, लक्षात घ्या, आपल्याला कळतच नाही मुळामध्ये काय मागावी अक्कलच नाही, त्यांना मात्र आहे. तो ब्राह्मण किती हुशार आहे बघा, किती जबरदस्त तो मागणी करतो नाही का? आणि मागणी करताना तो म्हणतो सुने हाती तक्रभात द्यावा. म्हणजे काय मागितलं त्यांनी? मुलगा मागितला. सून द्यायची म्हणजे मुलगा द्यावा लागेल नाही का? म्हणजे मुलगा मागितला, सून मागितली, ताक म्हणजे म्हशी मागितल्या, भात म्हणजे गाई मागितल्या. आणि देवाला कळली त्याची हुशारी. पण भगवंत म्हणतात हे तुम्हाला कर्मवशे भेटेल. कर्मवशे म्हणजे नशिबानं, तुमच्या कर्मानं भेटेल. कर्मवशे म्हणजे कर्म केल्यानंतर तुम्हाला भेटेल नाही का? बगर कर्माचं काही प्राप्त होते का? नाही. कर्म करा, तुम्हाला प्राप्त होईल, हे आम्हाला मागायची गरज नाही ती. किती सोपं सांगतात भगवंत. नाजी हे अनेक काही मागा, नाजी हेची द्यावे, हेच द्यावं. पहा कशी गंमत आहे. आपण भगवंताला प्रपंचाचीच मागणी करतो. भगवंत खूप द्यायला, कैवल्य पण द्यायला तयार आहे नाही. भगवंत म्हणतो येड्या अल्प काय मागतो, लय मोठं देतो तुला, तुझं पदर फाटून जाईल, पदरात घेता येणार नाही एवढं द्यायला तयार आहे मी. पण पुढच्याची पात्रताच नाही ते घेण्याची. गंमत आहे, अवघड गोष्ट आहे. सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभू बाईसा विचारती, जीजी ब्राह्मणानं काय मागितलं म्हणे, याला काही कसं काय म्हणे, एवढा हुशार माणूस, त्याला कळलं नाही. देव म्हणतात बाई याशी झाली वेवाची परी. म्हणजे जीजी वेवाची परी म्हणजे, आणि तिथे भगवंतानी वेवाचा दृष्टांत सांगितला. काय म्हणतात भगवंत? फार सुंदर वर्णन आहे या ठिकाणी.
अज्ञान असल्यामुळे त्या जीवात्म्याला परब्रह्म परमेश्वर द्यायला तयार आहे. मी दुसरं माग म्हणता हे तर तुला भेटून जाईल, पण तो म्हणतो तेच द्या. म्हणून देवानं गोष्ट सांगितली. मला एक साळी असतात, साळी, साळी म्हणजे काय? विणकर. आपण आपल्या भाषेत आज काय म्हणतात त्याला? चाटे, हं? चाटी समाज, कोष्टी समाज, कोष्टी बांधव. तर तो एक विणकर असतो, कपडा विणणारा. मग त्याच्या एक अशी दांडी असते पहा, ज्याच्यावर ते कोकरं तसं आदळतात. हातमाग बघितलं असेल तुम्ही, तर ती सरळ असते, ती दांडी फार महत्वाची असते. त्याचं ते वेव म्हणतात त्याला, ते मोडलं, काय म्हणतात? वेव. मग ते मोडलं, मोडल्यानंतर हा बाजाराला निघाला, गरीब माणूस बाजाराला निघाला. कारण ते वेव जोपर्यंत दुसरा आणणार नाही तोपर्यंत कपडा विणता येणार नाही. कपडा विणला नाही तर मग बाजारात कपडा विकला जाणार नाही, कपडा विकला जाणार नाही तर मग घरी धनधान्य येणार नाही, आणि धनधान्य येणार नाही तर चूल पेटणार नाही, हातावर पोट. मग तो निघाला बाजारामध्ये. जाता जाता रस्त्यामध्ये एक झाड लागलं, थंडगार सावली. सावलीमध्ये बसला थोडा वेळ. हा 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 हा, मला काय सुंदर सावली आहे, नाही सावली सुंदर आहे. बसला. बसल्यानंतर असं वर बघितलं तर वरी काय होतं, ती दांडी होती एक, म्हणजे लाकूड चांगलं असं सरळ दिसलं त्याला त्या झाडाचं. तो म्हणला अरे वा, या झाडाचं लाकूड हे मस्त आहे सरळ, आपल्याला वेव चांगलं होईल याचं. असं म्हणता क्षणी ते लाकूड तासून तुसून खाली पडलं. याला वाटलं हे तर लई चांगलं झालं, आपल्याला बाजारात जायचं काम नाही, खांद्यावर टाकलं निघालं घराकडे. आता तो कल्पवृक्ष, कल्पना केली तो देणारा वृक्ष म्हणजे कल्पवृक्ष. तो म्हणतो आगा मी कल्पवृक्ष, प्रसन्न झालो, माग तुला काय पाहिजे? यानं काय मागायला पाहिजे? मोडिये तोडिये आणि वेवाची दे. भगवंत सांगतात, फार सुंदर दृष्टांत आहे. म्हणजे मोडलं तोडलं तर मग दुसरा अजून पुन्हा एक वेवच दे, म्हणजे लाकूडच दे अजून. गंमत आहे की नाही? यानं सोनं मागितलं असतं, हिरे मागितले असते, माणिक मोती मागितले असते, ते भेटले असते, परंतु मागता येत नाही माणसाला, अवघड गोष्ट असते.
समजत नाही. आणि म्हणून परब्रह्म परमेश्वर भगवंत द्यायला तयार आहेत, पण आपण मात्र प्रपंचाचीच मागणी करतो. आपला ओढा कुणीकडे आहे? प्रप ठीक आहे, आपण प्रपंचाचे आहोत, त्याच्यामुळं प्रपंच आपल्याला आकर्षित करतो, ठीक आहे. प्रपंचाचा विचार केल्यानंतर हा कसा आहे म्हणजे संसार विलोभनीय आहे, विषयरूप आहे, आपल्याला आकर्षित करतो, नाही का? मग इतका आकर्षित करतो की माणूस त्याच्यामध्ये प्रपंचामध्ये डुंबून जातो, संपून जातो, नाही का? त्याचीच स्तुती करतो, त्याचीच गुणगान गातो, त्याचेच म्हणजे सहवासात राहतो, सगळं त्याचंच. तो भगवंताला शरण जात नाही. का जात नाही? ज्ञानाचा अभाव तर आहेच, तो तर मूळ त्याचा दोष आहे. ज्ञानाचा अभाव जरूर आहे, त्यात काय, पण ज्ञान झाल्यानंतर सुद्धा आता ज्या वेळेला तो कल्पवृक्ष म्हणतो की तुला अजून काय पाहिजे ते माग, तर तो म्हणतो मोडीये तोडिये आणि बेवची दे, म्हणजे पुन्हा लाकूडच दे. अवघड गोष्ट आहे ना. तशी आमची गत झाली. स्वामी चक्रधर महाराज म्हणतात, बाई झाला बाई याशी झाली देवाची परी, या देवासारखी परी झालेली याची. अवघड गोष्ट आहे, आम्हाला कळत नाही मायबाप, लक्षात घ्या. आणि म्हणून हा प्रपंच जो आहे, या प्रपंचाचा विस्तार सांगत असताना भगवंतानी फार सुंदर विस्तार सांगितलेला आहे. याला ओळखलं पाहिजे, आपण समजलं पाहिजे हे कशाचा आहे, हाडाचा आहे, मासाचा आहे, रक्त, मेद, मांस, रुधिर, नाही का, मज्जा, हे सगळं सप्त धातू ज्याला म्हणतात, याचं मिश्रण आहे. वरवर चांगलं दिसतं. संतांनी फार सुंदर वर्णन केलेलं आहे. वरी वरी दिसे वैभवाचे, आंतरिक बोतडे नरकाचे. संत रामदास स्वामी म्हणतात, जैसे झाकण चर्मकुंडाचे उघडताची नाही. चामड्याचा कुंड आहे, त्याचा जसा वास येतो म्हटले, नाही का, त्याच्यावर झाकण जर असलं तर बरे, उघडलं तर अवघड आहे. आपले चर्मकुंडाचे झाकण उघडल्यावर अवघड होतो. जेवण झालं, शेजारचं म्हणजे काय बेकार ढेकार दिलं, वास घाण अपचन झालं पाहिजे नाही, अवघड आहे. नाक, डोळे, कान, प्रपंचच वाहतो याच्यातून, प्रपंचामधून, लक्षात घ्या. काय खूप सुंदर आहे.
काय सुंदर म्हणतो आपण याचं, काय वर्णन चालतं नाही प्रपंचाचं. किती अहो सगळे गाणे प्रपंचावर आहेत ना, आहेत की नाही? तुम्ही गाणे निवडून सांगा मला, डोळ्यावर डोळ्याचा विस्तार, त्याच्या डोळ्याचं वर्णन, केसाचं वर्णन, गालाचं वर्णन, ओठाचं वर्णन, काय चाललेलं आहे नाही? विचार जर केला तर त्याच्या भोवतीच फिरतो माणूस, त्याच्या त्याच्या बाजूला जायला तयारच नाही. बांधला हा, याच्याशी काय केलंय? बांधला. बांधल्या गाईचा दृष्टांत जसा स्वामी सांगतात तसा बांधलेला आहे प्रपंचाला. बांध म्हणजे नुसता प्रपंचच नाही, याला क्वचित हा देवता भक्तीला लागतो, देवता भक्ती सुद्धा करत नाही. अवघड आहे. प्रपंचाला बांधलाय, प्रपंचाला इतका बांधला, इतका सोपं नाही. आपण जे म्हणतो ना, गाठ बांधली प्रपंचाची, कोण बांधली? देवबाप्पानं. हा, सात जन्म नाही, जन्मजन्मी नाही सुटत, अवघड आहे ते, सुटतच नाही. किती प्रयत्न करा नाही सुटत. ठीक आहे, हरकत नाही. बरं मला एक सांगा, कोणीही असं सांगावं की आमचा प्रपंच खूप चांगला चाललाय बा, अजिबात आमच्या घरात कुरबुर नाही, भांडणं नाही, काही नाही, कुरकुर नाही, असं सांगा, कोणी सांगा, हात वर करून सांगा. आहे असा एखाद्याचा प्रपंच? नाही, कोणीच सुखी नाही आहे. आलं का लक्षात? पण प्रत्येक माणूस ते काय म्हणतात ना, तुझं माझं पटाना तुझ्या बिगर कटना, म्हणजे तुझं माझं जमत नाही, तुझे माझे जमेना तुझ्या बिगर करमेना, अशी गोष्ट आहे आपली, नाही का? पुन्हा तिथेच बांधून जाऊन त्याच्यात त्या गाईसारखा पडाळी गाईचा तो दृष्टांत स्वामी सांगतात, फार गोड दृष्टांत आहे. ती गाय जी आहे तिला असं बाहेर बांधलेलं आहे, पाऊस पडते आणि पाऊस पडत असल्यामुळे ती संडास लघवी तिथे, मग ते किडे वगैरे तिला असं कोरतात तिच्या पायाला, ते पाय झटकते, मागं डेळीला लागते, कारण खुराडा असल्यासारखा ते मागं डेळीला लागते, पुढं तोंड काढावं तर ते पाणी पडते तोंडावर, तर असं ती पिडून जाते ती गाय. मग शेतकरी काय करतो, अरे म्हणतो ही गाय पिडली, त्रासली, मग तो शेतकरी ते दावं तिथलं सोडतो आणि आतमधल्या माळवदामध्ये आणून बांधतो. माळवद माहिती आहे ना, हा, आतल्या माळवदाच्या खांबाला बांधतो. मग तिला चांगला चारा देतो तिथं आतमध्ये, गाईवर जीव असतो त्याचा. आणि मग चार पाच दिवसानंतर ती येणाऱ्या जाणाऱ्या माणसाला पाहून बुजते आणि मारायला बघते. मग तो घरच्या पोराला म्हणतो, ए हिला सोड आणि बाहेर बांध. का एखाद्याला मारत ती, नाही तर माळवदाचा खांब पाडत. आणि मग इथून सोडल्यानंतर सोडल्या सोडल्या परत कुठं जाते? तिथंच. कुठं जाणार आहे? तिथंच. अशी आपली गंमत आहे.
आपण कसंही करा प्रपंचाचाच आश्रय घेणार. मांजर माहिती आहे ना? मांजर, मांजर त्याला कसे फेका वरी, पाळीव मांजर असते ना, त्याच्यासोबत खेळणारे लेकर कसे फेकतात मांजरीला, पण मांजर बरोबर पडणार पायावरच. आलं का लक्षात? तसं जीवात्म्याला किती सांगा, कसंही करा, पण याचं आकर्षण प्रपंचाकडेच, तिकडेच आकर्षित होणार. आणि यानं आपलं वाटोळं केलं. बरं, त्याच्याशिवाय आपल्याला टाळी वाजवायची तर प्रपंचच आहे ना हो. अवघड आहे ना. भगवंताचं भजन करायचं, हाताने टाळी वाजवायची आरतीमध्ये तर प्रपंचच आहे. उभं राहायचं आपल्याला तरी प्रपंचच आहे, पण त्याचा आधार बी घ्यावा लागतो नाही का? असंही नाही आपल्याला असंही म्हणता येत नाही हे कामाचं आहे तर मग याला संप कामाचं नाही तर संपून टाका बा, असं आहे का? मग आता डोळ्यानं वाईट दिसतं, मग का डोळे फोडता? अवघड आहे ना. दृष्टी बदलावी लागते, नाही दृष्टी बदलावी लागते. नाही तर मग त्या डोळ्याला मला सांगा, डोळे हे कॅमेरे आहेत. काय आहे? प्रपंच कॅमेरे, जसे कॅमेरे आहेत तसं त्या डोळ्याच्या माध्यमातून तुम्हाला काय पाहायचंय ते तुम्ही ठरवा. पाहणारे तुम्ही आहे. कॅमेरा फोकस कुणीकडे करायचा आहे, कुणीकडे फिरवायचा आहे, ऑपरेटर तुम्ही आहात, तुमचं मन आहे. तुमच्या मनाच्या माध्यमातून त्याला तुम्ही ऑपरेट करू शकता. आलं का लक्षात? तुम्ही जसं जसं ऑपरेट केलं तसं तसं ते डोळे चालणार, तसं तसं ते करणार. लक्षात घ्या, डोळे रेकॉर्डिंग करतात, पण कधी रेकॉर्डिंग करतात? मनाने आदेश दिल्यानंतर. तसे डोळे रेकॉर्डिंग नाही करत. आणि मग एखाद्या गोष्टीकडे माणूस पुन्हा पुन्हा पाहतो, आकर्षित होतो, नाही का? प्रपंचच आहे भाऊ, काय ते प्रपंचच आहे. हा थोडाफार फरक आहे, रंग वेगळा लागला असेल नाही का? एखाद्या ठिकाणी गव्हाळा असेल, गोरा असेल, एखाद्या ठिकाणी ब्लॅक असेल, नाही का? रंग वेगळा असेल, एवढं काय आकर्षण आहे त्याच्यामध्ये? पण आम्हाला हे कळत नाही. बुद्धाला जेव्हा जन्म झाल्यानंतर भविष्यकाळाने सांगितलं, भविष्यकाळाला सगळंच कळतं असं नाही. भविष्यकाळाने सांगितलं की हे पोरग एक तर उत्कृष्ट प्रकारचं संन्यासी होणार, नाही तर उत्कृष्ट राजा होणार, चक्रवर्ती होणार. आता कोण्या बापाला असं वाटलं संन्यासी होणं बरं आहे का? कोण म्हणतं बरं सांगा बरं तुम्ही? आपलं पोरग संन्यासी व्हावं कोणाला वाटतं? कोणालाच वाटत नाही. आलं का लक्षात? हा, ते फक्त देवाला वाटतं.
माया बहिणी असंशती आमचा दांडीय डोई काही जाईल. चक्रधर भगवंत म्हणतात, आपल्या नातेवाईकांना, आई बहिणींना, बापाला असं वाटतं की आपला पोरगा पालखीत बसला पाहिजे, आपला पोरगा हत्तीवर मिरवला पाहिजे, चांगल्या पदावर गेला पाहिजे, चांगलं पॅकेज त्याला असलं पाहिजे, असंच वाटतं. परंतु परमेश्वराचं मात्र उलट आहे. परमेश्वर असंशती, काय असंशा करतात भगवंत? माया बहिणी असंशती आमचा दांडी डोळे काही झाली. आणि परमेश्वर असंशती कटन कटीय मान गहवरी कपाटी काही असेल, त्याचे हाड कधी असे वाजतील आणि हा एखाद्या दरी दरकुटी एखाद्या कपाटामध्ये हा माझं नाम चिंतन करत कधी बसेल. मग आता परमेश्वर जी आशंसा करतात, आशंसा म्हणजे इच्छा, ती बरोबर आहे का आपण करतो ही बरोबर आहे? लक्षात ठेवा. मग आपलं आकर्षण प्रपंचाकडेच आहे. किती प्रयत्न करा आपण तिकडेच आकर्षित होणार. हो, ज्ञान आपल्याला त्याच्यातून बाजूला होण्याचं, बाजूला सरकण्याचं काम करतं. हा ठीक आहे बाबा, डोळे तुझे आहेत, त्या डोळ्यानं बघ, हो तुला डोळे दिलेले आहेत, पण डोळ्यानं वाईट बघू नको, चांगलं बघ, नाही का? प्रपंचचा डोळे म्हणजे आहे काय दुसरं? कान तुला दिलेले आहेत, प्रपंचच आहे ते, पण ते कान तुला दिल्यामुळे त्या कानाचा उपयोग चांगलं ऐकण्यासाठी करणं, भगवंताचं नामचिंतन ऐक, कथा कीर्तन ऐक, पोथी ऐक, तुझ्यात बदल कर, आहे का? संत तुकाराम बाबांना फार सुंदर त्यांनी वर्णन केलं, देवा भगवंता माझ्या डोळ्यानं जर वाईट दिसत असेल ना तर मला डोळे नको ते नको, मला आंधळं करून टाका. कारण ज्या डोळ्याने मी जर बघितल्यानंतर मला वाईटच दिसत असेल, माझ्या डोळ्यातून वासनाच बाहेर पडत असेल, तर प्रभू मला डोळे नको इथे. किती चांगलं मागणी केली आहे, नसले डोळे तरी चालेल. पापाची वासना नको दावू डोळा, त्याहून आंधळा बराच मी, निंदेचे श्रवण नको माझे कानी, बधीर करून ठेवी देवा, बैर करून टाक मला. अपवित्र वाणी नको माझे मुखा, त्याजहून मुका बराच मी, मुका झालो तरी चालेल. काय उपयोग आहे मग हे सगळं असून? म्हणून प्रपंचाचा उपयोग आम्हाला घेता आला पाहिजे. शरीर सुंदर दिलेलं आहे देवाने. शरीर खलु धर्म साधनम, धर्म आचरण्याचं खरोखर शरीर हे काय आहे? साधन आहे, साधन आहे.
संधी मिळाली ना आपल्याला, त्याचं सोनं करता आलं पाहिजे. संधीचं काय करता आलं पाहिजे? सोनं करता आलं पाहिजे. प्रपंच मिळालाय ना, देव मिळालाय ना. संतांनी सांगितलं, वारकरी संतांनी फार सुंदर, येशाते आलिया ओळगा शारंगधरू, नाही तरी संसारू जाईल रया. तुमचा संसार रयाला जाईल म्हणजे काही कामाचा नाहीये. कवनाचे मायबाप कवनाचे गणगोत, मृग जळवत जाईल रया. मृगजळ माहिती आहे ना, उन्हाळ्यामध्ये जे झळ्या दिसतात, झळ्या, हा तसं त्याला मृगजळ म्हटलेलं आहे. हरिणाला वाटतं ते पाणी आहे आणि हरिण पळतं त्याच्याकडे बघून, तिथे गेल्यानंतर ते पाणी नसतं, पुन्हा पुढे दिसतं, पुन्हा पुढे पळतं, पुन्हा पुढे दिसतं. आपलं असंच चाललेलं आहे. आपल्याला असं वाटतं या प्रपंचामध्ये सुख असेल आणि म्हणून आपण खूप पळतो, खूप पळतो, धावपळ धावपळ धावपळ. कोणी सांगतं पोरांना शिकवा, त्यांना विदेशामध्ये पाठवण्यासाठी शिकवा, इतकं शिकवा की खूप पैसा मिळाला पाहिजे. पोरांना पण शिकवतो आणि शिकून शिकून त्यांना नोकरी वगैरे लागते आणि मग मुलं शहरामध्ये जातात आणि मग त्यांच्या पाठीमागं ते त्यांच्या मुलाचं बघतात आणि आपल्याला असं वाटतं मुलाच्या माध्यमातून सुख आपल्याकडे येईल, नातूच्या माध्यमातून सुख येईल, घराच्या माध्यमातून सुख येईल, पत्नीच्या माध्यमातून सुख येईल, नाही का, गाडीच्या माध्यमातून सुख येईल. या सगळ्या माध्यमातून सुख आपल्याकडे खेचण्याचा आपण प्रयत्न करतो. पण तुम्हाला खरी गोष्ट सांगू, तुम्ही सगळे शेतकरी आहात. एक प्रयोग सांगतो, तो प्रयोग करा आणि मग माझ्याशी बोला. चंदनाचं झाड आहे, तुम्ही चंदनाचे दोन रोप आणले, दोन रोप आणले, मग एक घरामध्ये ठेवा, वारं ऊन पाऊस असं लागणार नाही अशी त्याची काळजी घ्या, आणि एक अंगणामध्ये लावून द्या. दहा वर्षानंतर कोणतं झाड मोठं होईल मला सांगा. हा बोला पटपट. बाहेरच त्याला संरक्षण आहे, ऊन वारा पाऊस लागते त्याला, किती त्रास आहे. मग घरामध्ये जे रोप आहे त्याची किती काळजी घेतली तुम्ही? जितकी काळजी घेतली तितकं ते एवढं तुम्हाला कळतं. मग मुलांची एवढी काळजी का घेता? पाठवा ना त्याला उन्हामध्ये, पाठवा संकटामध्ये त्याला. पृथ्वीवरच्या अनेक संकटांना झेलू द्या. समाज खूप विचित्र होत चाललेला आहे. सामाजिक ज्या संकेत, ज्या भावना आहेत त्याला समजू द्या. चांगलं घ्यावं, वाईट टाकून द्यावं, हे त्याला कळलं पाहिजे. त्याचं पालन पोषण असं नाही होणार.
त्याला बाहेर पडायचं. आपण मुलांना एवढं संकुचित केलेलं आहे आणि इतकं बारीक करून टाकलेलं आहे की मी, माझं घर, माझं पोरग, इतकं संकुचित. मोठं झाल्यानंतर ते पोरग म्हणतं मी, माझी बायको, माझं पोरग एवढंच माझं आहे, माझा बापही माझा नाही, माझी आई माझी नाही, माझा चुलताही माझा नाही, माझं गावही माझं नाही. अवघड आहे. किती त्याच्या त्याचा प्रपंच किती संकुचित झाला विचार करा. आणि संतांकडे तुम्ही बघा, हे विश्वची माझे घर म्हणतात. चक्रधर भगवंत गुजरात मधून येतात, महाराष्ट्रामध्ये येतात आणि महाराष्ट्राला आपलं करून टाकतात आणि अख्खा महाराष्ट्र चक्रधर भगवंताच्या नामाचं चिंतन करतो. कोण कुठला गुजरात मधला असलेला नाही का, गुजरातच्या प्रधान पुत्राचा ज्यांनी देह उचललेला आहे, स्वीकार केलेला आहे. खरं तर गुजरात गुजरातच्या लोकांनी नामस्मरण करायला पाहिजे, गुजराती लोकांनी करायला पाहिजे, पण महाराष्ट्रीयन माणसं त्याचं नामचिंतन करतात. किती प्रेम दिलं असेल आपल्या पूर्वजांना आपल्याला भगवंतांनी, विचार करा किती आपलंसं करून टाकलंय. विस्तार लक्षात घ्या, विस्तार लक्षात घ्या. आम्हाला विस्तार, प्रपंच या शब्दाचा अर्थ विस्तार, प्र प्रकर्षाने प्रसवे तो प्रपंच, त्याला प्रपंच म्हणतात. आणि त्याचा उपयोग आम्हाला करता आला पाहिजे. देह मिळाला त्याचा उपयोग करता आला पाहिजे, डोळे मिळाले त्याचा उपयोग करता आला पाहिजे, कान मिळाले त्याचा उपयोग करता आला पाहिजे. हा सगळा प्रपंचच आहे. पैसे मिळाले त्याचा उपयोग करता आला पाहिजे. त्याचा उपयोग जर करता येत नसेल, अरे सामान्य माणसाला उपयोग करता यायला हो, सामान्य माणसाला. काही लोक चर्चेमध्ये असं सांगतात, नीता अंबानी यांचं खूप मोठं बाथरूम आहे आणि त्यांची कपशी खूप मोठी आहे आणि चप्पलच पाच लाखाची आहे. मी सांगत असतो फालतू गप्पा नका करू, आपल्याला त्याचा काय फायदा ते सांग. त्या नीता अंबानीनं कुणाला गरीबाच्या एखाद्या मुलीला शिक्षणाला पैसे दिलेत का ते सांगा. तसं असेल तर चांगली गोष्ट, आनंदाची गोष्ट. समाजासाठी जर उपयोगाला येत असेल तर आनंदाची गोष्ट. नाना पाटेकर अडीचशे तीनशे रुपयाच्या चपलीवर त्याचं भागतं आणि आपल्याला दोन हजार आणि चार हजाराचा बूट लागतो. एवढी मोठी संपत्ती तर कोणाकडे नाही ना, त्याच्या इतकी तर नाही ना आपल्याकडे. करोडो रुपयाची संपत्ती आहे त्याच्याकडे. पण तो त्याचं म्हणणं काय माहिती आहे, त्याची मुलाखत घेतली पत्रकारांनी, त्यांनी सांगितलं मी माझ्या मुलाला सांगितलं जेवढं तुला लागतं तेवढं ठेव, बाकीचं सगळं समाजासाठी खर्च करून टाक, कारण समाजाने ते दिलेलं आहे, आपण मेल्यानंतर आपल्या सोबत काही येत नाही.
सामान्य माणसाला कळायलंय. ज्याला परमेश्वराचं ज्ञान आपण ऐकतो आणि परमेश्वरीय ज्ञान आपण म्हणतो, आमच्या धर्मासारखा धर्म नाही, उगाच म्हणायचं, आपल्याला कळत नाहीये. समजलं पाहिजे, समजलं पाहिजे. आपल्या जवळ नका करू दुसऱ्याचं. उपदेशाचा एखादा मुलगा, एखादी मुलगी, त्याचं शिक्षण कमी पडलं, द्या ना मदत थोडीशी त्यांना, काय बिघडलं? तुमच्याकडे आहे ना, द्या. तुमच्या लेकराचे जुने पुस्तकं होत नाही, जुने का होत नाही ते द्या, नका नवीन देऊ. तुमचे अर्धवट जोडे तुमच्या मुलाला दुसरे आणले, त्याला होत असतील तर ते जुने जुने का होत नाही, पण द्या, काय बिघडते? प्रपंच करतोय ना ज्याला आपण, तर आपल्याला खरंच करता येत नाही प्रपंच. तुम्हाला सांगतो, आपण मेल्यानंतर तुम्हाला असं वाटतं का आपला फोटो लावून लोक ठेवतील घरात? वाटतं कसं? नाही.